स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची धामधूम सुरू असताना नाशिकमध्ये राजकीय भूकंप झालाय. नाशिकमध्ये शिवसेना युबीटीचे उपनेते Advay Hire यांनी मोठा राजकीय निर्णय घेतलाय आणि Advay Hire यांनी अखेर आता ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र केलाय. ते आज मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबईमधल्या भाजपच्या कार्यालयामध्ये Advay Hire यांचा पक्षप्रवेश पार पडणार आहे. हिरे यांच्या पक्षप्रवेशानं नाशिकच्या राजकारणात भाजपची ताकद वाढली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे नेते आणि मंत्री दादा भुसे यांना Advay Hire यांनी विधानसभा निवडणुकीत कडवी झुंज दिली होती. आता Advay Hire यांच्यासोबतच अपूर्व हिरे, प्रसाद हिरे, तुषार शेवाळे हे सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्यानं ठाकरेंसाठी हा एक नाशिकमध्ये एक मोठा धक्का मानला जातोय. Advay हिरेंच्या भाजप प्रवेशानं मालेगावमधली राजकीय समीकरण आता बदलणार आहेत. हिरेंचा प्रवेश हा शिवसेना नेते आणि शिक्षण मंत्री दादा भुसेंना शह देण्याचा प्रयत्न आहे का, अशी चर्चा सध्या नाशिकमधल्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर आपण काय नेमकी नाशिकमधली सगळी राजकीय समीकरणं या घडामोडीमध्ये बदलणार आहेत जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत नाशिकमधून. सागर, महत्त्वाची घडामोड नाशिकमधून, खरं तर उद्धव ठाकरेंना खूप मोठा धक्का म्हणता येईल. कशा प्रकारे आता नाशिकमधलं सगळं राजकारण, मालेगावमधली समीकरणं बदलणार आहेत?
नक्कीच, खरं तर नाशिकमधल्या मालेगावमध्ये झुंज एकमेकांना झुंज देणारे, त्यात Advay Hire असतील किंवा दादा भुसे असेल, हे एकमेकांच्या विरोधात विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी लढले होते. आणि आता जी बातमी समोर येते आहे की Advay Hire आज ना मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भाजपात पक्ष प्रवेश करणार आहेत, यामुळे खरं तर मालेगावची संपूर्ण राजकीय जी घडामोडी आहेत ती बदलण्यात जाणार आहेत. आणि ठाकरेंच्या शिवसेनेला हा ध- मोठा धक्का मानला जातोय, कारण मालेगावमध्ये जी पकड मोठ्या प्रमाणात Advay हिरेंची होती, यामुळे मालेगावमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये चांगल्या मोठ्या पद्धतीमध्ये Advay हिरेंचा प्रचार यामुळे झालेला होता. Advay हिरेंवरती गुन्हे देखील दाखल झाले होते, त्यांच्या अनेक शिक्षण संस्था आहेत, त्या शिक्षण संस्थेवरती वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले होते. आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या पराभवानंतर Advay Hire हे भाजपामध्ये प्रवेश करणार का अशी चर्चा रंगली होती.
जी.
सोशल मीडियावरती देखील या पद्धतीच्या कमेंट जे आहेत ते पाहायला मिळत होत्या. आणि त्यानंतर आता Advay Hire यांनी भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेण्यात आले घेतलेला आहे आणि याबद्दल आता ते मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भाजपमध्ये अधिकृत प्रवेश करणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आता लागली आहे आणि या पार्श्वभूमीवरतीच Advay Hire हे जे आहेत ते भाजपामध्ये प्रवेश करतायत. यामुळे आता मंत्री दादा भुसे यांना शह देण्यासाठी भाजपने Advay हिरेंचा प्रवेश केला का केला आहे की काय याबाबत आता सध्या चर्चा रंगताना आपल्याला पाहायला मिळतीये.
हम्म
त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर Advay हिरेंचे जे बंधू आहेत त्यांनी देखील याआधीच प्रशांत हिरे असेल यांनी देखील याआधीच भाजपामध्ये प्रवेश केलेला होता आणि आता पुन्हा एकदा संपूर्ण हिरे कुटुंब सध्या आता भाजपामध्ये प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळतंय.
होय,
आणि हिरेंची Nashik शहरासह जिल्ह्याभरामध्ये अनेक शिक्षण संस्था आहे, या शिक्षण संस्थेवरती देखील वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल झालेले होते आणि त्यानंतरच Advay Hire आहेत ते.
अगदी सागर, एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही राजकीय घडामोडी गेल्या काही वर्षभरामध्ये घडल्या त्यामध्ये Nashik जिल्ह्यामधल्या ज्या घडामोडी आहेत त्या अत्यंत वेगानं घडल्या आणि खरं तर चकित करायला लावणाऱ्या सुद्धा होत्या. त्यामुळे आता ही सगळी समीकरणं कशी बदलतात, निवडणुकीमध्ये याचा सगळा कसा परिणाम होतोय आपल्याला पाहायचं आहे. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.